तेरा हजार कोटी रुपयांची अघोषित संपत्ती जाहीर करणारा गुजरातमधील उद्योजक महेश शहाला ताब्यात घेण्यात आलं. मात्र आयकर विभागानं चौकशी करून महेश शहाला काल सोडूनही दिलं, तर आज पुन्हा चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश महेश शहाला देण्यात आलेत. इन्कम डिस्क्लोजर योजनेअंतर्गत तेरा हजार कोटींचं काळं धन असल्याचं कबूल करत शहा गायब झाला होता. अमृतसरमध्ये हार्ट ऑफ एशिया परिषदेत सहभागी झालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दहशतवादाच्या मुद्द्यावरून पाकला पुन्हा एकदा खडे बोल सुनावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अफगाणिस्तानचे राष्ट्रपती अशरफ गनी आणि पाकिस्तानच्या पंतप्रधानांचे सल्लागार सरताज अजीज हे देखील या परिषदेला उपस्थित होते.
Not just against forces of terrorism, but also against those who support, shelter, train and finance them. Silence and inaction against terrorism in Afghanistan and our region will only embolden terrorists and their masters.
पंजाबच्या भटिंडामध्ये लाईव्ह परफॉर्मन्स दरम्यान गोळीबारात एका महिलेचा मृत्यू झाला. भटिंडाच्या मोड गावात एका लग्न समारंभात डान्स सुरू असताना एका व्यक्तीनं त्याच्या बंदुकीतून गोळी चालवली. ही गोळी थेट या महिलेला लागली आणि ती जागीच कोसळली. यातच तिचा मृत्यू झाला. कुलविंदर कौर असं या महिलेचं नाव असल्याचं कळतंय आणि संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला. दरम्यान कुलविंदर गर्भवती होती अशीही माहिती मिळते. दरम्यान नवरदेवाचा भाऊ आणि त्याच्या मित्राच्या भांडणात कुलविंदरचा मृत्यू झाल्याचा आरोप कुलविंदरच्या कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी फरार आहे.